नमस्कार, Cook With Yogita Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक वाटी बाजरीच्या पिठापासून मस्त असा कुरकुरीत नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठल्याही क्षणी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, ते एका बाउलमध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे. यासोबतच पाव वाटी मी इथे रवा घेतला आहे. तर रवा बारीक घ्यायचा आहे, म्हणजे जर जाड असेल तर तुम्ही त्याला एकदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर रवा घातल्याने या नाश्त्याला मस्त असा कुरकुरीतपणा येतो. सोबतच इथे बाइंडिंगसाठी मी 1 चम्मच बेसन घालते आणि आता हे सगळे जे जिन्नस आहे आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे. सगळे जे पीठ आहे ते या पद्धतीने असे मिक्स करून झाले की आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर पाणी एक सोबत जास्त नाही घालायचं आहे, म्हणजे थोडं थोडं करून घालायचं आहे. तर मी इथे एक वाटी आधी घालते. तर ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीचा वापर करून घेतलाय. तर आता आपण याला मस्त असं मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे याच्यामध्ये काही घुटळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे. तर बघू शकता या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर बघा या पद्धतीने प्लेन असं मिक्स करून घेतलंय. तर आता आपण याच्यामध्ये अजून पाणी घालायचंय, म्हणजे आपल्याला हे जे बॅटर आहे ते पातळ करून घ्यायचंय. तर मी परत इथे 1.5 वाटी पाणी घालून घेते, म्हणजे टोटल मी इथे 2.5 वाटी पाणी घालून घेतलंय. लागलं तर आपण परत घालूया. आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. या पद्धतीने केलं तर म्हणजे जे पिठामध्ये गुटळ्या वगैरे राहत नाही. तर बघू शकता हे छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण याला 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवून देऊया, जेणेकरून पीठ छान फुलेल, म्हणजे रवा घातलाय तो सुद्धा छान फुलेल. तर तोपर्यंत आपण एक चटणी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण एका पॅनमध्ये 1 चम्मच तेल घालून घेतलंय, सोबतच अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचंय. जिरं छान तडतडू द्यायचंय. नंतर आपण याच्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया. सोबतच 2 मी छोटे कांदे या पद्धतीने मोठे मोठे कट करून घेतले आणि आता आपण याला 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचंय. जर तुम्हाला चण्याची डाळ घालायची असेल तर जेव्हा आपण जिरं घातलं तेव्हाच तुम्ही याच्यामध्ये चण्याची डाळ घालून डाळीला छान असं भाजून घ्यायचंय. तर बघू शकता कांदे मी इथे 2 ते 3 मिनिटं छान असे परतून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये 2 लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. तर तुम्ही याच्याऐवजी हिरवी मिरची सुद्धा घेऊ शकता, पण आपण इथे साऊथ इंडियन लाल चटणी बनवतोय त्याच्यामुळे मी इथे लाल मिरची घेतली. याने कलर सुद्धा छान येईल आणि चव सुद्धा छान लागेल. सोबतच मी इथे 2 टमाटर घेतले आहेत, त्यांनी असे मोठे मोठेच कट करून घेतलेले आहे. याला छान असं परतून घेतलं की आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यामुळे टमाटर आपले लवकर सॉफ्ट होतील. आणि याला छान असं मिक्स करून घेतलं आणि आता आपण याला झाकून 3 ते 4 मिनिटं ठेवायचं आहे, म्हणजे टमाटर कांदे सगळे सॉफ्ट होतील.
तर इथे 3 ते 4 मिनिटं झालेत आणि बघू शकता टमाटर कांदे आपले छान असे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता आपण इथे गॅसचा फ्लेम बंद करून द्यायचा आहे आणि याला छान असं थंड होऊ देऊया. वाटलंच तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर सुद्धा घालू शकता, पण त्यांनी कलर थोडा चेंज होईल म्हणून मी इथे कोथिंबीरचा वापर केलेला नाहीये. थंड झालं की आपण याला इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तर आपण याच्यामध्ये चण्याची डाळ वगैरे घातली नाही, त्याच्यामुळे आपण बाइंडिंगसाठी याच्यामध्ये पाव वाटी हे मी फुटाणे घेतले आहेत, याला भाजके जे चणे असतात ते घेतलेले आहे. तुमच्याकडे डाळे असेल ते सुद्धा घेऊ शकता. तर थोडीशी आपण चिंच घालून घेणार आहोत, म्हणजे अशी थोडी आंबटसर आपली चव लागेल चटणीची. आणि थोडंसं पाणी घालून आपण याला मिक्सरला लावून घ्यायचे. तर इथे मी मिक्सरला लावून घेतले आणि आपली चटणी बघू शकता मस्त अशी तयार झालेली आहे, बिलकुल साऊथ इंडियन सारखी झालेली आहे. आणि टेक्स्चर बघू शकता मस्त असं टेक्स्चर आलंय चटणीला. तर याच पद्धतीने बनवून घ्यायची आहे, चवसुद्धा खूप छान लागते. तर आता आपण याला साईडला ठेवून घेऊया. आणि जे आपण पीठ ठेवलं होतं भिजायला, म्हणजे याच्यामध्ये जो रवा वगैरे घातला होता तो छान असा फुलला आहे आणि पीठही थोडं घट्टसर झालं आहे. तुम्हाला लागलंच तर पाणी याच्यामध्ये घालू शकता, पण मला आता गरज वाटत नाही, लागली तर आपण घालूया नंतर. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये काही फ्लेवरफुल मसाले घालणार आहोत. तर मी याच्यामध्ये 1 चम्मच भरून जिरा घातलेला आहे, सोबतच 1 चम्मच चिली फ्लेक्स घालून घेतले आहे. याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा बारीक कट करून घालू शकता. आणि काही भाज्या घालणार आहोत, तर त्याच्यासाठी मी कांदा घेतलाय बारीक कट करून घेतलेला आणि किसून घेतलेला गाजर घेतलाय आणि कोथिंबीर घेतली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या याच्यामध्ये घालू शकता. सोबतच चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय आणि आता याला पण मिक्स करून घेणार आहोत. तर हे जे पीठ आहे आपण फर्मंटेशनसाठी ठेवणार नाही आहोत, आपण हा नाश्ता झटपट बनवणार आहोत. तर तुम्हाला जर ठेवायचं असेल तर पीठ जे आहे ते रात्रीच भिजवून ठेवायचं आहे आणि सकाळी नंतर तुम्ही याच्यामध्ये भाज्या घालून लगेच बनवू शकता. तर आपण याच्यामध्ये अर्धा निंबूचा वापर करून घेणार आहोत, त्याच्यामुळे थोडीशी आंबटसर चव लागेल आणि जशी फर्मंटेशन झाल्यानंतर लागते तशी. आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण हा नाश्ता इन्स्टंट बनवणार आहोत, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये पाव चमचा सोडा घालून घ्यायचा आहे. जर तुम्ही फर्मंटेशनसाठी ठेवलं तर याचीही गरज पडणार नाही. आणि आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. चला तर मग आपण गॅसकडे वळूया आणि गॅसवर मी एक तवा गरम करायला ठेवला आहे. तवा छान असा गरम झाला की आपण याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि जे बॅटर घेतलं होतं ते आपल्याला चम्मचने असं आधी साईडने टाकायचं आहे, नंतर आपण मध्ये टाकून घेऊया. आणि या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये राहिल्या जागी पण आपण याला असं टाकून घ्यायचं आहे.
सगळीकडे असं पसरवून झाल्यानंतर आपण याला कुरकुरीत होईपर्यंत शेकून घेणार आहोत. तर सगळ्या बाजूनी कुरकुरीत होण्यासाठी तवा जो आहे असा फिरवून फिरवून शेकून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडून छान असा शेकला जाईल. तर बघू शकता सगळ्या बाजूनी असा शेकून घ्यायचा आहे. तर खूप मोठा गॅसवर नाही शेकायचा आहे, नाहीतर काय होईल की खालून जळून जाईल आणि कुरकुरीत होणार नाही, नरम पडेल. त्याच्यामुळे मीडियम टू लो गॅसवरच आपण याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. तर आता बघू शकता थोडा हा कुरकुरीत झाला आहे आणि जसा जसा हा शिजेल तसा तसा हा साईडनी बघू शकता सुटायला लागेल. पण अजून आपण याला 2 मिनिटं होऊ देऊया. तर 2 मिनिटं झालेले आहेत आणि मस्त असा कुरकुरीत हा आपला डोसा तयार झालेला आहे. तर आता आपण याला काढून घेऊया. तर बघू शकता अजिबात तुटत नाहीत किंवा चिकटत नाही तव्याला, मस्त असा कुरकुरीत होतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. कलर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे याला आणि खायला सुद्धा खूप छान लागतो. तर बघू शकता मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. आपण याला साईडला काढून घेऊया आणि तुम्हाला परत एक मी टाकून दाखवते. या पद्धतीने साईडने टाकायचं आहे आणि नंतर मध्ये टाकून घ्यायचं आहे. बाजरी हे खाण्यासाठी खूप पौष्टिक असते आणि मुलं काय भाकरी वगैरे खायला बघत नाही, तर मुलांना तुम्ही या पद्धतीचा नाश्ता करून देऊ शकता. आणि याच्यामध्ये कुठल्याही भाज्या तुम्ही घालू शकता जे मुलं खात नाहीत ते. कमी तेलाचा आणि अगदी पौष्टिक हा नाश्ता बनतो. तर लहान मुलांनाच काय मोठ्यांना देखील हा नाश्ता खूप आवडतो. तर नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघू शकता या पद्धतीने याला छान असा कुरकुरीत करून घेतलेला आहे. आता आपण याला सुद्धा काढून घ्यायचं आहे. बघू शकता असं बघितल्यानंतरच कळेल की हा किती कुरकुरीत झालेला आहे. कलर सुद्धा मस्त आला आहे. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघतायत ते मला नक्की सांगा, म्हणजे मला कळेल तुम्ही माझ्याशी कुठून कुठून जुळल्या जात आहे. तर मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर तुम्हाला आवाजानेच कळलं असेल हा किती कुरकुरीत झालेला आहे. आणि या साऊथ इंडियन चटणीसोबत तर खायला अगदी मस्तच लागतो. तर चटणीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हा नाश्ता कसा वाटला ते. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye.